महाविकास आघाडीच्या हिंगोली जिल्हा समन्वयपदी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हिंगोली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची आज दिनांक एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी हिंगोली येथे माजी सहकार मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्वाची बैठक पार पडली या बैठकीत महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमताने ठराव करून हिंगोली जिल्ह्याच्या समन्वयकपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माजी सहकार मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर यांची निवड केली हिंगोली जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून ताकदीने निवडणूक लढवणार असून दिनांक सव्वीस ऑक्टोबर या बैठकीला माजी आमदार पंडितराव देशमुख माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ जकी कुरेशी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील संदेश देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरचंद्र पक्षाचे मुनीर पटेल जिल्हा उपाध्यक्ष रवी शिंदे भाई डॉक्टर सतीश पाचपुते उद्धवराव गायकवाड गजाननराव देशमुख अनिल नैरवानी परमेश्वर मांडगे माधव कोरडे वसीम देशमुख बंडू मुटकुळे गणेश शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी गोपाल सातपुते हिंगोली